मित्रांनो, सर्वच साथीदार तुमची वाईट वेळेत साथ देतील असं नाही. वाईट वेळ आल्यावर कळतं की आपलं कोण आणि परकं कोण, हेच दाखवणारा एक व्हिडिओ सध्या समोर आलाय. नक्की काय घडलंय व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक प्रेमी जोडपं रस्त्यावरून जात असतं. त्यांना पाहून दोन चोर बाईकवरून चोरी करण्यासाठी येतात. मात्र ते चोर जवळ येताच त्या जोडप्यामधील तो तरुण आपल्या प्रेमिकेचा हात सोडून तिथून पळून जातो. आता आपला साथीदारच हात सोडून गेल्यानंतर मात्र ती प्रेमिका तिथे एकटीच राहते. हे पाहताच या चोरांना मात्र त्या मुलीची दया येते. ते चोर या मुलीची पर्स तिला परत करतात आणि घाईघाईतच ते चोर तिथून निघून जातात. मित्रांनो, चोर येताच तिला सोडून तिचा साथीदार पळाला. म्हणून वाईट वेळ आल्यावर कळतं की आपलं कोण आणि परकं कोण. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.